पंचायत समितीची निवडणूक लागली आणि या पंढरपूर तालुक्यातील सर्वात हॉटस्पॉट असलेली आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चेत असलेली वाकडी जिल्हा परिषद निवडणूक या निवडणुकीमध्ये एस टी सर धनंजय काळे संतोष बागल हे इच्छुक संग्रामदादा इच्छुक या गावच्या यलमारताई इच्छुक आणि मग हे सगळं वर्षाताई शिंदे इच्छुक यांनी सर्वांनी त्या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार केला आपली भूमिका मांडली आणि ही मांडत असताना एक अचानकच त्या ठिकाणी गड्याळाचा गमजा घालून दुसऱ्याच पक्षाचा एबी फॉर्म जोडून मत मागायला त्या ठिकाणी आले आता दादानी जसं सांगितलं जर वेळेस पक्षाची अडचण आणि ती पक्षाची अडचण आता मात्र राहिली नाही मग ही निवडणूक आपल्या सगळ्याच्या अनेक वेळा याच शेगावमध्ये ह्या कट्ट्यावरनं जसं दादा तुमची सुरुवात झाली तशी मी देखील विठ्ठलच्या वेळेस इथंच आलो लोकांनी भरभरून प्रेम दिलं त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली या बाळणी वाकरी घाटातील गावं जी मतदारसंघात नाहीत परंतु या गावातली शंभर दोन दोनशे लोक त्या ठिकाणी माड्यात जाऊन त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रचार केला मी या गावांनी त्या ठिकाणी जाऊन आपल्या माणसाचा प्रचार करून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मला जरी मत नसलं तर दहावीस दहावीस मतं त्या ठिकाणी टाकायला लावली आणि मला त्या ठिकाणी विजय केलं विधानसभेमध्ये गेलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला आणि विधानसभेमध्ये गेल्यानंतर ज्या ज्या दिवशी विधानसभेचं अधिवेशन होतं त्या प्रत्येक दिवशी शंभर टक्के दिलीप बापू माझी हजेरी गुन्हे लकरासारखा मी एकही दिवस कधी गेल हजर नाही आणि गेल्यानंतर बोललो नाही आणि एखादा माड्या मतदारसंघातला किंवा महाराष्ट्रातला पंढरपूरचा प्रश्न विचारलाय असा कधीही झाला नाही आणि मग ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी विधिमंडळात बोलत असताना विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडला या प्रश्नामध्ये चक्री गेमचा प्रश्न असेल दूध बेसळचा विषय असेल आज दूध अनुदानाचा विषय असेल बेदाण्याचा द्राक्षाचा विषय असेल वकील संरक्षण कायदा असेल शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असेल अनेक विषय त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याची मला त्या ठिकाणी संधी मिळाली पहिल्या अधिवेशनामध्ये पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावरती त्या ठिकाणी मुळ मानता आलं तिसऱ्या अधिवेशनामध्ये एकशे सतरा विषयावरती बोललो आणि मग अनेक विषयाला त्या ठिकाणी स्पर्श करत या विषयाची माहिती घेत मग त्या प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी मंत्र्यांना असेल त्या विविध विभागाच्या प्रमुखाला असेल त्या ठिकाणी पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून अनेक विषय त्या ठिकाणी मार्गी लावण्याची त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि मग हे सगळं करत असताना आपल्या या बोलत असताना समोरची लोक मात्र त्या ठिकाणी आमच्यावरची टीका काय करतात रणजित शिंदे म्हणले परवा दादा कि सभागृहात फोन नसताना हीच व्हिडिओ काढून बोलते ती ह्याला सभागृहच वाईट नाही म्हणून तर ह्याला पाठले आणि ह्याचा प्रचार करायला तिकडं तिकडव म्हणजे ज्याला डोकं नाही आणि ज्याला डोकं नाही ती त्याचा प्रचार करत होती आणि इतका आकांत जीवाचा प्रचार करत होत अरे समाधान काळींना ना तर आम्हाला वाटायचं किती जी सुपारी आहे तीच कळन नव्हती ही सभा झाली की पुढच्या याला मला वाटायचं वाढवतो बिडवतो ही सारखंच काय तर इतकं का अजीव तुटस्तर बोलत होत माझ्यावर अरे काय तिकडे बसायचं म्हणायचं मुंबईलाच जाऊ देत नाही मुंबईला भी गेलो आता मी एक फक्त उदाहरण सांगतो की विधानसभेमध्ये जर प्रश्न विचारला त्या प्रश्नातनं काय घडत विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी एक लक्षवेधी लावली होती बोशामध्ये दूध भेसळ त्यावरची धाड पडली त्या धाडीमध्ये मेलामाईन सारखं केमिकल सापडलं जे केमिकल आपल्या सगळ्याच्या जीवनाशी घातक असत त्यापासून कॅन्सर होतात आज आमच्या खेडवाळवणीच्या छोट्याशा महाराजाचं पोरग कॅन्सर सारख्या आजारानं गेलं आणि हा विषय विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडला लक्षवेधी होती लक्षवेधीमध्ये नरवणी जुळवार साहेब त्या ठिकाणी मंत्री होते त्यांनी उत्तर देत होते मी सगमरून प्रतिप्रश्न करत होतो की राज्यामध्ये होत असलेली दूध व्यसळ एक तीस ते बत्तीस टक्के आहे ही रोखली पाहिजे यामध्ये लोकांचे जीव जात आहेत आणि याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ह्याच्यावर मोको का लागला पाहिजे त्याच्यावरती एमपीडी लागला पाहिजे मग मी ज्यावेळेस ऐकत नव्हतो त्यावेळेस आता आपल्यात नसणारे त्या ठिकाणी दादा उठून उभा राहिले आणि दादांनी सांगितलं मी माझ्या दालनात बैठक लावतो आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई मोको का लावता येईल का एमपीडी लावता येईल ह्याच्यावर मी कारवाई केली जाईल आणि मग आमची बैठक झाली त्या डॉक्टरला त्या ठिकाणी राजस्थानमधन उचलला त्याच्यावर एमपीडी लागला आणि मग बैठकीमध्ये आमचा निर्णय झाला की या राज्यातली दूध बेसळ थांबली पाहिजे म्हणून एक हजार अडुसष्ट रेड पडल्या आणि मग राज्यामध्ये कुठं कुठं दूध बेसळ चालू आहे तिथं तिथं रेड पडल्या त्याचा परिणाम काय झाला तर एकट्या बापू सोलापूर जिल्ह्यात सव्वा लाख लिटर दिवसाला दूध कमी झालं गाय आठले ग काय झालं बेसळ चालू होती रोखली गेली एखादी आता आमच्या माऊली वस्त्यात एखाद्या कराला आपण अर्धा लिटर दूध देऊ अडीच लाख लोकांचे जीव खेळत होती आणि दुसऱ्या बाजूला काय झालं दुधाचा भाव सव्वीस रुपये सत्तावीस रुपये होता आज दुधाचा भाव किती सदोतीस अडोतीस वर गेला एका बाजूला दोन अडीच लाख एका जिल्ह्यामध्ये जीवाशी खेळलं जात होत आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला दहा रुपये दुधाला भाव वाढवून मिळाला एक विधानसभेतला प्रश्न त्या ठिकाणी महाराष्ट्रात किती त्या परिणाम करू शकतो आणि मग हे मला त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असताना सांगतात पालकमंत्री महोदय काल म्हणले की आम्ही चार टर्म आमदार झालो पण आम्ही कधी बोललो नाही मग तुम्ही कोणच्या कोणच्या पक्षात होता ते बी सांगा की आमच्यावर <laughs> ज्यावेळेस एक बोट करताय त्यावेळेस तुमच्याकडे पण <laughs> चार बोट आहेत उद्या जर आम्ही म्हणायला चालू केलं पालकमंत्री महोदय तुम्ही की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी दिलेली आश्वासन त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करतो म्हणून भूमिपूजन केलं ते कुठं आहे पंधरा लाख रुपये देतो म्हणून देशामध्ये सत्ते आला दिले आज शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणून तुम्ही सत्यता आला दिले गाव निवडणूक चालली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बोलते ती काय मग आम्ही जर बोलायला चालू केलं तर आमची विनंती काय आम्हाला हिथे खेळू की कोण रणजित शिंदे हाय इकडं समाधान काळे कल्याणराव काळे बघतोय गुणसून तू। मारतो तुम्ही मध्ये येत आहे <laughs> निवडणूक चालली आहे गुणची आता परवा आम्ही चाललो होतो नेमकं समोर गाड्या आल्या आम्ही एक सात आठ जण उभारलो होतो म्हणजे म्हणताय पालकमंत्री पालकमंत्री आले मग पहिला असं पालकमंत्री आले पालकमंत्री यायला लागले ताफा आला ते काल का म्हणजे पालकमंत्री आले काल कि काय ती ठेवलीच नाही गली बरात सभा घ्यायला लागली काय अवघड झाले मला तरी या निमित्ताने विनंती आहे की निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इथल्या उमेदवाराची इथल्या लोकप्रतिनिधीची कस लागला पाहिजे आणि इथं कस लागायचा सोडून ह्यांना एक गोष्ट लक्षात आली आहे आता आपलं काय येत नाही म्हणून हे वर्ण बोलवायला लागली आणि यांच्याबद्दलची निगेटिव्हिटी यांच्याबद्दलचा सगळा विषय त्या ठिकाणी लोकांच्या समोर आलाय मला समुर जो या निमित्तानं अनेक गोष्टी आपल्या समोर मांडायच्या होत्या परंतु वेळेअभावी आपल्याला या भागातनं अनेक प्रश्न तालुक्यातून आपण घेऊन येतात तालुक्यातून प्रश्न घेऊन येत असताना पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद मध्ये आपल्या लोकांना संधी मिळत नव्हती मग पंचायत समितीची आमसभा गेले अनेक वर्ष बंद पडली होती आमसभा त्या ठिकाणी सुरू झाली आमसभेमध्ये तेरा तास आमसभा त्या ठिकाणी झाली लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी घेण्यात आले या प्रश्नाच्या माध्यमातून सोडवणूक व्हावी मला एक जण म्हणले आमसभेचा काय उपयोग असतो बरं त्याचं एक उदाहरण सांगतो त्या ठिकाणी दादा माड्याला आमसभा ठिका माड्यात आमसभेमध्ये तहसीलदारांवर एका मॅडमनं त्या ठिकाणी आरोप केला दीड लाख रुपये यांनी माझ्याकडनं रस्ता केससाठी घेतलं मीडिया समोर चालू होती आम्ही आम त्या ठिकाणी ठराव केला की या आमसभेच्या वतीनं तहसीलदारांना निलंबित करण्यात यावं आणि एकमेव उदाहरण आहे तहसीलदार निलंबित झाले म्हणून त्या लोकांना लोकशाहीनं विश्वरत्न भारतरत्न भारत बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार या राज्यामध्ये लोकांच्या अपेक्षा कोणीही मोठं नाही हे त्या ठिकाणी ठणकावून सांगायचं काम या लोकशाहीनं केलं आणि त्या लोकशाहीची मूल्य जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून आमदार झाल्यापासून दर तीन महिन्याला बँकेची मिटिंग घेतली आज आपल्या पंढरपूरच्या पंचायत समितीत देखील बैठक घेतली बैठकीमध्ये बँकांना आपण उभा करून विचारायचो की तुम्ही कर्ज का देत नाही कर्ज द्यायला पाहिजे कर्ज देत नाही अण्णासाहेब पाटील महामंडळाचे कर्ज असेल ओबीसी महामंडळ असेल उमाजीराव महामंडळ असेल सीएमए जी, सी जी पीएमएजीपी पी हे कर्ज द्यायला पाहिजे म्हणून त्यांची पाठपुरावा ह्याच्या आधी कधी आमदारांनी घेतली होती नॅशनल बँकेची बैठक ऐकली का या बीएलसी मिटिंग घेतल्यामुळं गेल्या मिटिंगला तर आम्हाला असं सांगितलं बापू की आता कर्ज द्यायलाच माणसं नाही ती सगळी संपली मग यांना वाटलं ग बसेल मग आम्ही काका त्यांना काय सांगितलं आता आचारसंहिता संपली की दर पुरारी गावात जावा आणि कर्ज घ्या म्हणून माग <laughs> आधी आपण बँकेच्या दारात होतो आता बँक तुमच्या दारात यायला लागली त्यामुळं एका विधानसभा सदस्याला लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी काय अधिकार असतात त्याचा वापर करून या सामान्य लोकांच्यासाठी सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली या माध्यमातन आता बगीरदा जसं बोलले आपल्याला की ही सेवा करत असताना आम्हाला देखील या मध्यमात संधी मिळाली आहे आता ही आम्हाला ज्यांनी निवडून आणलं जेणे आमच्यासाठी रात्रीचा दिवस केला त्यांच्यासाठीची ही निवडणूक आहे म्हणून आम्ही दोघांनी गट तट पक्ष बाजू ह्या न आळवू येता आम्ही कोणत्याही पद्धतीच्या एकमेकावरती अटी न लागता आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो हे कशासाठी आलो तर हे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मला व्हायचंय म्हणून नाही तर माझ्या सोबत असलेल्या सहकार्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आपली पार्टी मजबूत झाली पाहिजे या तालुक्यामध्ये अगदी अण्णांच्या नंतर ही आपली पंचायत समिती आपल्या परिवाराकडे आली पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो मागाशी दादांनी सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीतला किस्सा जरी आम्हाला काही भूमिका घ्यायची वेळ आली परंतु त्या किस्स्यातला एक किस्सा फक्त सांगतो मी की दिलीप बापूचं ग्रँड हॉटेल प्रसिद्ध झालं <laughs> त्या ग्रँड हॉटेल वर बसलो होतो त्या ग्रँड हॉटेल वर आम्ही बसल्यानंतर काका असं झालं तुम्ही त्या दिवशी नव्हता हो आम्ही बसल्यावर समोरून विचारलं आम्ही मेन विचारलं कोणी माहिती कल्याणराव काळे साहेबांनी विचारलं कि तुम्हाला भगीरनाथाच्या घरची चा उमेदवारी चालती का आणि मलाच विचारलं प्रश्न नगराध्यक्ष म्हणून चालती का मला प्रश्न विचारला त्यांना वाटलं हे आडव पटते मी म्हणलं चालते मग पुन्हा विचारलं मी तुम्हाला चालते का आम्ही चर्चा करतो म्हणलं आता ही दोघं आहे राहतील मग ज्यावेळेस आपल्या तोंडातून शब्द गेला त्यावेळेस काही किंमत माजायची वेळ आली परंतु आम्ही काय करावं आणि काय घडावं यासाठी योग्य ती पावलं त्या ठिकाणी बापू आणि आम्ही त्या ठिकाणी चर्चा करून घडवली यथा ज्यांना यश येणं अपेक्षित होतं आपल्या सगळ्याला तेच त्या ठिकाणी यश देखील या माध्यमातून आलं आणि मग या निवडणुकीत देखील आमची चर्चा सुरू होती अंतिम टप्प्यात परंतु मध्ये त्या ठिकाणी दादांची दुर्घटना घडली त्यामुळे आम्हाला त्या तीन दिवसामध्ये काही बोलणं शक्य नव्हतं आणि बोलणं योग्य नव्हतं म्हणून आम्ही थांबलो आणि परवा या अधिकृत घोषणा केली या घोषणेनंतर मला जसं सांगितलं की संग्रामदा बद्दल अनेकांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली पण मी एवढंच आपल्या या निमित्तानं सांगतो मला दिलीप बापू आणि काका आपण जी मागणी केली या मागणीला मी एवढंच उत्तर देतो संग्राम दादाला त्या ठिकाणी उद्याच्या पंचायत समितीची आपली सत्ता येणार आहे आणि या पंचायत समितीमध्ये दादाला त्या ठिकाणी मानाचं स्थान देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी हा दिलेला शब्द आल्या आल्या लगेच त्या ठिकाणी पूर्ण केला जाईल ही देखील आपल्या या दे पद्धतीनं ठामपणे आपल्या समोर सांगतो आणि मग जिल्हा परिषद मध्ये दादा तिकडे चार जागा लढतायत इकडं पंढरपूरच्या आहेत त्या पलीगड माड्यात मी लढतोय आणि तिथं जर आमच्या सगळ्याच्या मिळून जागा आल्या तर मग पंचायत समितीच्या ऐवजी संग्राम दादा तुम्हाला जिल्हा परिषदला संधी मिळेल परंतु जर जिल्हा परिषदला काही कमी जास्त जागेचं झालं तर मात्र पंचायत समितीला मात्र आपली तेवढी लोक येणार आहेत आणि आपली सत्ता येणार असल्यामुळे ठामपणे आम्ही तुम्हाला शब्द देतो आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावू उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण या पुढच्या काळामध्ये संधी प्रत्येकाला मिळत असती त्या संधीचं सोनं करायचं काम आपण या सेवा करत असताना या भागाची सेवा कराल अशी आम्हाला देखील खात्री वाटते माझ्यासोबत आलेले त्या ठिकाणी सर्व सहकारी आज धनंजय काळे असतील एस टी गाजरे सर असतील आमचे गोडसे असतील या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी वर्षाताईंना असेल सगळ्यांना या ठिकाणी पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं संधी देण्याचं काम आम्ही करूया पुढच्या काळामध्ये आपल्याला अनेक गोष्टी बोलत असताना आपल्याला काही जण सांगतात निधी जर मत नाही तर निधी नाही म्हणजे माझं या निमित्तानं पालकमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे हा तिरंगा जो फडकतोय ज्याच्यावर जय भीम लिहिलंय की विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना तुम्हाला मान्य नाही का कारण त्या घटनेमध्ये सर्वांना समान अधिकार दिलाय फंडामेंटल राईट्स दिल्यात आणि मग त्या फंडामेंटल राईट्स मध्ये तुम्हाला लोकशाहीमध्ये निवडणूक लढावी लोकशाहीमध्ये मत मागावं आणि आपलं मत मागत असताना कोणतंही आमिष दाखवू नये हे फंडामेंटल राईट्स मध्ये त्या ठिकाणी दिलंय मग त्याची पायमळणी होतीय का हे देखील आपण